ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कालकुंद्री येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर वास्तुशांती व कळशारोहण, हजारो भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. कालकुंद्री तालुका चंदगड येथील ग्रामस्थ व भाविकांच्या देणगीतून बांधण्यात आलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा वास्तुशांती व कलशारोहण नंतर शेवटच्या दिवशी गोल रिंगण, उभे रिंगण व महाप्रसाद कार्यक्रम पार पडला. पहिल्या दिवशी श्री विठ्ठल रुक्मिणी माता, संत ज्ञानेश्वर व तुकाराम यांच्या मूर्ती तसेच कळसाची मिरवणूक कोवाड येथील ताम्रपर्णी नदी घाट ते कालकुंद्रीपर्यंत हजारो भाविकांच्या उपस्थितीत काढण्यात आली. दिनांक नऊ ते अकरा मे तीन दिवस चाललेल्या कार्यक्रमाची सांगता महाप्रसादाने झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी होम हवन, पूर्णाहुती आदी धार्मिक कार्यक्रमानंतर श्री सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी हिरेमठ दोडवाड कर्नाटक यांच्या हस्ते मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कळशारोहण करण्यात आले. जडे सिद्धेश्वर स्वामींचे स्वागत श्रीकांत पाटील, अध्यक्ष चंदगड पत्रकार संघ व के के पाटील कोल्हापूर यांनी केलं. तुळस पूजन, गाभारा चौकट पूजन, कासव घंटा, संत ज्ञानेश्वर व तुकाराम महाराज मूर्तीपूजन, विठ्ठल रुक्मिणी मूर्तीपूजन करण्यात आले. सायंकाळी विठ्ठल महाराज फड पंढरपूर व तेजम महाराज वाटंगी आजरा यांचे कीर्तन संपन्न झाले. शेवटच्या दिवशी सकाळी माऊली अश्वरिंगण सोहळा पार पडला. यावेळी सरपंच छाया जोशी, उपसरपंच संभाजी पाटील व सर्व सदस्य उपस्थित होते. गावच्या माहेरवाशिनी, त्यांचे कुटुंबीय तसेच गाव व पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी महाप्रसाद व दर्शनाचा लाभ घेतला. तीन दिवस चाललेल्या या कार्यक्रमाला आमदार राजेश पाटील, माजी रोहयो मंत्री भरमू अण्णा पाटील आदी मान्यवरांची उपस्थिती होती. सर्व कार्यक्रम श्रीपाद अवधूत स्वामी दत्तपादुका मंदिर, जिल्हा देवास, मध्य प्रदेश, मूळगाव कालकुंद्री यांच्या आधिपत्याखाली संपन्न झाला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री कमलेश्वर भक्त मंडळ कालकुंद्री पंढरपूरचे सर्व सदस्य व ग्रामस्थांचे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.